नमस्कार, मी सुप्रिया माडगे. दातांबद्दल माझ्या आधी याच्या आधी पण बऱ्याच ट्रीटमेंट झाल्या होत्या आणि टूथ ब्रिज ब्रिजेस वगैरे असे बसवलेले होते, ते निघाले त्या सं त्यामुळे मग असं ठरलं माझ्या म्हणजे आमचं घरी असं ठरलं की आता इम्प्लांट क बसवून घेऊयात. पण त्यासंबंधी सर्च करता करता इंटरनेटवरती <clears throat> मॅडमचं नाव दिसलं, मॅडमचा व्हिडिओ दिसला आणि मला घरापासून खूपच जवळ आहे, त्यामुळे मग ऑफिसमधून येता जाता पण मला ऑन the way आहे, त्यामुळे असं ठरवलं की इथे मॅडमना आधी भेटूयात. आणि पहिल्यांदा भेटल्यावर सर आणि मॅडम दोघांनाही भेटले, तर तेव्हा खूपच म्हणजे त्यांनी इतकं छान समजावून सांगितलं की कशी ट्रीटमेंट आणि आहे आणि तुम्हाला ती आवश्यक आहे, त्याबद्दल पण छान माहिती दिली आणि कशी असते पुढे आणि तुमच्या सोयीनुसार आपण सगळं करू, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही असं त्यांनी दोनदा म्हणजे दोन तीन वेळा येऊन गेले मी. तर त्याच्यातून खूपच विश्वास निर्माण झाला की नाही, आपण <clears throat> करणं आवश्यकच आहे आणि इथे म्हणजे सगळ्याच दृष्टीने सोयीचं आहे. त्यामुळे मग इथे करण्याचा निर्णय घेतला. तेरा मार्चला पहिली सर्जरी झाली आणि ती दिवसभराची होती. दहा वाजता जे मी आले ते संध्याकाळी <laughs> आठ वाजेपर्यंत सगळी ते आधीचे दात काढून पुन्हा ते इम्प्लांट बसवून म्हणजे कसा वेळ गेला मला कळलंच नाही. आणि मॅडमनी इतकं छानपणे केलं सगळं की काही पेनफुल झालं नाही, इतकं सुंदर की एवढा वेळ कसा गेला आणि एवढा वेळ त्या माझ्याबरोबर आहेत आणि अविश्रांत करतायत. आणि पहिल्यांदा जो दहा वाजता त्यांचं एनर्जी होती ती शेवटपर्यंत होती, <laughs> त्यामुळे मला खूपच आश्चर्य वाटलं. आणि नंतर पण <clears throat> टेम्पररी जे वरचं डेंचर आहे ते बसवून दिलं त्यांनी आणि ते पण छान मला सूट झालं. आणि त्यानंतर मग वेळोवेळी फॉलोअपला मी येत गेले, माझ्या वेळेनुसार मॅडम पण येत गेल्या. म्हणजे <clears throat> मी ऑफिसला जाते त्यामुळे मग संध्याकाळी सात वाजता, साडेसात, आठ, सव्वा आठ, म्हणजे जी काही वेळ माझी सूट असेल त्याप्रमाणे त्यांनी सगळे ॲडजस्ट करून फॉलोअप पण झाले माझे सगळे व्यवस्थित. आणि आता टेम्पररी दात पण बसवलेत, ते पण खूप आता छान मला सूट झालेत. मला जाणवतं आहे दोनच दिवस झालेत पण छान सूट झालेत, म्हणजे अगदी पूर्वीसारखंच वाटतं आहे, काहीच वेगळं वाटत नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अगदी ओरिजिनल दात असल्यासारखंच वाटतं आहे. त्यामुळे thank you very much madam आणि सर आणि सगळ्या स्टाफना. Thank you.